कुख्यात गुंड तेजा उर्फ सय्यद फैजल याची धिंड काढत पोलिसांनी त्याचा माज उतरवलाय. तेजाचा शहरातील काही भागात प्रचंड प्रभाव होता, त्याचे फॉलोअर्स सुद्धा होते. पोलिसांसमोर काल त्यानं गोळीबाराची धमकी दिली होती आणि त्यामुळे पोलिसांचा गुंडांवर धाक उरलाय की नाही असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र आज छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी गुंड तेजाचा माज उतरवलाय. संभाजीनगर पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. पोलिसांसमोर धमकी देणाऱ्या गुंडाची काढली धिंड. गुंड तेजाला पोलिसांनी घडवली अद्दल. ही दोन दृश्य पहा. छत्रपती संभाजीनगर मधली ही दृश्य. पोलिसांसमोर धमकी देणारा गुंड सय्यद फैजल उर्फ तेजा पहिल्या दृश्यांमध्ये दिसतोय, तर त्याची मुंडण करून पोलिसांनी धिंड काढत तेजाचा उतरवलेला माज दुसऱ्या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतोय. केसांचा तुरा मिरवणाऱ्या तेजाचे केसही पोलिसांनी भादरले. मैत्रिणीवर गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गुंड सय्यद फैजल उर्फ तेजानं केला होता. या प्रकरणात पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मात्र मंगळवारी कॅमेरे पाहताच तेजानं पोलिसांसमोर आणखी 2-3 मुलींवर गोळी झाडायची अशी धमकी दिली. पहा पोलिसांसमोरच तेजा काय म्हणाला होता.
रुकना जरा, मुंह तो पोछन दे.
पोच पोच आराम से पोचन दे, मुंह पोचन दे.
चांगला घ्या रे बाबा, गोरा आणि ना.
हाँ एकदम जरा आवाज उससे लड़के पटना है बस जरा क्या, और फिर दो तीन लड़के को गोलियां मारता है बस.
जरा ऐसे
या प्रकरणाची पोलिसांनीही गंभीर दखल घेतली आणि त्याला योग्य धडा शिकवला जाईल असं सांगितलं होतं. अशा गुंडांना जन्माची अद्दल संभाजीनगर पोलिसांनी घडवावी असं आवाहन Zee 24 तासनं केलं होतं आणि दुसऱ्याच दिवशी संभाजीनगर पोलिसांनी मुंडन करून तेजाची धिंड काढून त्याला अद्दल घडवली आहे.
सध्याला आरोपी जे वेपन त्याने गुन्ह्यात वापरलं आहे तो रिकव्हरी करता आम्ही घेऊन चाललो आहे. आपण असे जे गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहे, जे दहशत माजवत आहेत, लोकांना दहशत निर्माण करत आहेत, तर त्यांना आमचा संदेश आहे, यापुढे आपली अशी दादागिरी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस नक्कीच खपवून घेणार नाहीत.
असला माज कोणाचाच खपवून घेतला जाणार नाही.
निश्चितच असला कुणाचाही माज खपवून घेतला जाणार नाही. त्यांच्यावर जी कायदेशीर कारवाई आहे, कठोरात कठोर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
याच्यावर 18 गुन्हे आधी दाखल आहेत ना?
बरोबर आहे, 17 गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर.
तेजावर याआधी 17 गुन्हे दाखल आहेत. जेव्हा जेव्हा तो जेलमधून बाहेर पडायचा त्यावेळेस त्याचे समर्थक त्याचं जोरदार स्वागत करायचे आणि व्हिडिओ बनवून व्हायरल करायचे. मात्र आज पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेनं त्याची सगळीच मस्ती जिरवली आहे. यापुढे कुणीही शहरात असा माज दाखवायचा प्रयत्न केला तर त्याची हीच अवस्था होईल असा इशाराच पोलिसांनी आपल्या कृतीतून दिला. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.